पनवेल-सायन महामार्गावर वाहतूक कोंडी झाल्याने वाहनांच्या लांबच लांब रांगा. पनवेल-सायन महामार्गावर पाच ते सहा किलोमीटरपर्यंत वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. प्रचंड मोठी वाहतूक कोंडी निर्माण झालेली आहे. मुंबईकडे येणारी लेनमध्ये संपूर्ण वाहतूक कोंडी झालेली आहे. काल थर्टी फर्स्ट आणि नवीन वर्षाच्या सेलिब्रेशनसाठी मोठ्या प्रमाणात नागरिक पुणे आणि कोकणात गेले होते. परतीचा प्रवास करत असताना पनवेल-सायन मार्गावर वाहतूक कोंडी झाल्याने मोठ्या संख्येने वाहने वाहतूक कोंडीत अडकली आहेत.
तुम्ही इकडे फसलेला आहे.
हे अर्धा तासापासून.
कुठून आला तुम्ही?
आम्ही आलो रायगडमधनं.
रायगडवरून. अं, तरी थर्टी फर्स्टच्या पार्टीसाठी?
नाही नाही, आम्ही घरून आलो.
हो. पनवेल तक.
अ, कितने देर से आप लोग वहाँ पे फंसे थे?
दो घंटा हो गया.
दो घंटे. कहाँ से आ रहे हैं?
पुणे से.
Bureau report, S B N Marathi, Navi Mumbai.